नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. हा आहे भोपळा, सगळ्यांना माहिती आहे भोपळ्याची भाजी. शक्यतो मुलांना आवडत नाही किंवा आपणही थोडंसं करायचा कंटाळा करतो, परंतु ह्या भोपळ्यामध्ये खूप चांगले घटक असतात. वेट लॉस करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी हा खूप चांगला फायदेशीर आहे. याचं ज्यूसही केलं जातं, परंतु आज मी तुम्हाला ह्या भोपळ्याचे पराठे दाखवणार आहे की ते भोपळ्याचे पराठे अगदी केल्यानंतर कळणारही नाही की भोपळ्याचे पराठे केलेले आहेत. भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, याची सालं काढायची नाही आहे आणि आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. आपण आता किसणीवर किसून घेऊया. भोपळा किसून घेतलेला आहे, त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, थोडा लसूण कुटलेला आहे, लसूण आपण हे सर्व त्यात घालायचं आहे. भाजी न करता जर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही हे असं करू शकता. थोडा ओवा, 1 चमचा धना पावडर, तुम्ही किती तिखट खाता त्या अंदाजानुसार लाल चटणी, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरं, चवीपुरता मीठ आणि त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ. तुम्हाला किती पराठे करायचे त्या अंदाजानुसार तुम्ही पीठ वाढवू शकतात. थोडं बाजरीचं पीठ म्हणजे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. थोडं तेल घालायचं आहे ज्यामुळे पराठे आपले मऊ येतात आणि सगळं मिक्स करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यात पीठ वाढवू शकतात. हे सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स करून पाणी टाकून आपल्याला त्याचा गोळा करायचा आहे. जर तुम्हाला कपड्यावर टाकून जर तव्यावर टाकायचे असले पराठे तर थोडं पातळ भिजवायचं आहे, लाटून करायचे असले तर थोडं घट्ट भिजवायचं आहे. एक तुम्ही दोन प्रकारे करू शकतात. हे पहा, असं मस्त केल्यानंतर त्यासोबत खोबऱ्याची चटणी केक सोबत किंवा शेंगदाण्याची चटणी आणि असेचही तुम्ही गरम गरम खाऊ शकता. आता मी थोडं पातळ केलेलं आहे, त्याचे मऊ येतात. आता आपण हे एक एक कपड्यावर टाकून शेकून घेऊया. हे पहा, एक कपडा ठेवला आहे, त्याच्यावर पाणी टाकलं आहे आणि आपण एक छोटासा गोळा घेऊन आपण असं असं थापून घ्यायचं आहे. तवा गरम झाला आहे, तव्यावर तेल टाकलं आहे आणि हे टाकताना थोडं सावध टाकायचं आहे, तेल अंगावर उडू शकतं. अशा पद्धतीत आपण सर्व करून घ्यायचे. तेल टाकून मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे. गरम गरमही तुम्ही खाऊ शकतात, चटणीसोबत खाऊ शकतात.
मस्त असे आपण पराठे झालेले आहेत, गरमागरम अगदी खुसखुशीत. शेंगदाण्याची चटणी सोबत कांदा, लोणचं, सॉस कशासोबतही तुम्ही खाऊ शकतात. पुदिना चटणी, खोबऱ्याची चटणी असं तुम्ही करून एकदा नक्की करून पहा. खानदेशमधला हा भोपळ्याच्या दशम्या खूप सुंदर प्रसिद्ध आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे छोटे छोटे नवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा रेसिपीमध्ये.